हा काय आत्ताच मी बैलांना चरवून पाणी पाजलं ना, दाव्याला बांधली, एवढ्यात माझ्या बहिणीचा फोन आला. फोन आला तर म्हणते की दादा मी मुंबईतनं आलेला आहे, आज सकाळी आलेलं, तर दुपारच्या गाडीला बस आणि ये. मी जोगा भरला. मागच्याच महिन्यात भाटल्यावरच्या जमिनीचा हिस्सा मागत होती, त्याच्यावरनं भांडण करून गेली, भांडण करून गेले. आणि म्हटलं बहीण बोलवते तर आता जायला हवं. तर मी आपला धपकत धपकत गेला, डंपरची गाडी पकडली ना गेला. भाऊजी दारातच बसलेले. तर बहिणीने मला लांबनच खिडकीतनं बघितला, दादाची माझ्या हाडका बाहेर पडली. दारात गेला ना बहिणीने मला कवलला. म्हणते दादा काय रे तुझी दशा आहे, या हाडका कशाने बाहेर पडली? म्हटलं बाय काय करशील, गुरुढोर माझ्या गळ्यात, हां बैलपाडा, हे सगळी लचंडा माझ्या गळ्यात, माझी माघारीन जाग्यावर, दोन लेकींचे लग्न झाले, आता मागं बघणार कोण नाही, हाडका बाहेर नाही पडती तर काय करती? ते एवढंसं मटण आणलं म्हणते, वडे केला आणि ते दुपारी खाल्लेली. आणि बहिणीने विषय काढला. म्हटलं आता झालं काय, परत भाटल्यावरचा विषय काढते का काय जमिनीचा? तर म्हणते दादा मला तर का ह्या लाडकी बहीण योजनेचे दीड हजार रुपये भेटलेले आहेत, त्यातले हजार रुपये मी तुला देता. बाई म्हटलं मना कशाला, माझं बरं चाललं आहे, मना कशाला देतीस आहे? आता घरात कोण नाही, आम्ही दोन म्हाताऱ्या, आमचं बरं चाललं आहे. तर करता तसं नाही म्हणत आहे, माझी म्हणते परिस्थिती बरी आहे, माझा कसला पोराटारांचं सगळ्यांचं चांगलं झालेलं आहे, तू लेकींची लग्न केली त्याचं कर्ज झालेलं आहे, तू कसं घर चालवत असेल तर मला माहिती आहे, आता पावसा पाण्यातनं हे तुझं गवंडी काम पण चालत नाही, कसे दिवस काढत असेल तर मला माहिती आहे. शेवटी बहीण ती, तिला ही कल लागणारच, भावाचं दुःख काय तर बहिणीलाच ठाव आहे. तर त्यातले हजार रुपये म्हणते मी तुझ्या गाठीला ठेवता, हे तू ठेव. माझ्या ठेरीत टाकला ना त्याने, तिनं टाकला तर वय म्हणून मी नाहीच म्हणत होता, मना कशाला पाहिजे वाद काय सगळीकडेच वाद आता. हां आपली माणसं आहे तिथंच वाद होणार. काय सांगितलं ते म्हणते एकमेकाच्या उपयोगाला येणार नाही तर कसली भावंडा, हां कसली भावंडा. म्हटलं तप्पर बाय बरोबर आहे. मी आपली तोंडात बोटा घेतली.